मरीन ट्रेनर जेसिकाचा सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला तो व्हिडिओ फेक. जेसिकाची तिच्याच प्रशिक्षित किलर व्हेलने हत्या केल्याचे दाखविल्या गेले आहे व्हिडिओत. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ वाऱ्याच्या गतीने व्हायरल होतोय. यात दाखवल्या गेले आहे की मरीन ट्रेनर जेसिका रेडक्लिफवर ती ज्या माशा ऑर्का किलर व्हेल बरोबर खेळ दाखवत होती, त्याच माशाने तिच्यावर प्राणघातक हल्ला करत तिला ठार मारले आहे. समाज माध्यमांवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओची प्रामाणिकता तपासल्या गेली तेव्हा हा व्हिडिओ AI निर्मित असल्याचे समोर आले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेसिका रेडक्लिफ नावाची कुठलीही ट्रेनर नाही आणि ज्या पॅसिफिक ब्ल्यू मरीन पार्कमध्ये ही घटना घडल्याचे सांगितले जात आहे, या नावाचे कुठलेही पार्क नाही. व्हिडिओत दाखविल्या जात असलेल्या लाटांच्या मधात जो पॉज देण्यात आला आहे, त्यावरून हा AI निर्मित व्हिडिओ असल्याच्या शंकेला पुष्टी मिळत आहे. मोठ्या वर्तमानपत्रांचे म्हणणे आहे की जर अशी घटना घडली असती तर ती आंतरराष्ट्रीय बातमी ठरली असती आणि ती जगासमोर आली असती. विशेषज्ञ यावर मत मांडताना सांगतात की असे व्हिडिओ लोकांना आकर्षित करण्यासाठी असतात. तसेच अशा व्हिडिओमुळे मरीन जीवाला कैदेत ठेवण्याचा प्रश्न ऐरणीवर येतो. असे बनावटी व्हिडिओ बनविणारे त्याला इतक्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल करतात की सत्यता जगासमोर येण्यापूर्वी असले व्हिडिओ कोट्यवधी लोकांपर्यंत पोहोचून जातात.